दिनांक 6 ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या सुमारास येवला तालुक्यातील कोळगाव या ठिकाणी चोरीच्या उद्देशाने आलेल्या काही अज्ञात चोरट्यांनी गाडेकर वस्तीवर दरोडा टाकत जबरी चोरी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी प्रतिकार करणाऱ्या कारभारी आनंद गाडेकर वय 75 यांच्या मानेला सुरी लावून चोरट्यांनी त्यांच्या ताब्यातील पैशाचे पाकिट ओरबाडून नेले. यावेळी प्रतिकार करणाऱ्या वृद्ध कारभारी गाडेकर यांना दरोडेखोरांनी जबर मारहाण करून त्यांच्या मानेला, हातापायाला गंभीर जखमा केल्या आहेत. सध्या ते येवल्यातील एका खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. या घटनेची माहिती येवला तालुका पोलिसांना कळताच पोलिसांनी तात्काळ नाकेबंदी सुरू केली असून दरोडेखोरांचा तपास घेतला जात आहे.
आम्ही आता त्यांचे जावई तिकडं नांदूरमधून, तर आमचे सासरे येते कोळगावला, त्याला रात्री नेमकी 1 वाजेच्या सुमारास त्यांना अज्ञात चोरट्यांनी त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या पाकिटातले जिथले पैसे काही होते ते चोरट्यांनी लंपास केलेले आणि इतर 2-3 ठिकाणी त्यांनी घरफोड केली असं ते माहिती भेटलेली बुवा असं. पण ते सदर कोणते आता गुन्हेगार आहे त्यांची लवकरात लवकर चौकशी करण्यात यावी, कारण अशा म्हाताऱ्या माणसांना त्यांनी अशा पद्धतीत मारहाण करणे योग्य नाही. त्याची लवकरात लवकर दखल घेतली गेली पाहिजे. आमच्या नातेवाईकांना चोरट्यांनी एवढं मारहाण केलेली आहे तेव्हा तात्काळ लवकरात लवकर पोलिसांनी त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा यांना विनंती आहे बुवा.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.